मला पण घे ना.
हा
मला पण घे ना.
कसं काय मंडळी,
हां,
मला पण घे ना तुझ्या.
कसं काय मंडळी?
तूच तर मला म्हणत होती परवा दिवशी मला घ्यायचं नाही व्हिडिओमध्ये, मी नाही येणार तुझ्या व्हिडिओमध्ये.
कुणी?
त्या दिवशी नव्हती का म्हणत?
त्या दिवशी म्हणत होती.
दाखव तुला लय भारी वाटत.
दीदी आता सांग का ती कसं म्हणते सांग का, कसं काय मंडळी?
बाळा घागरा का नाही घातला?
मी बघितलं कसं काय मंडळी मंडळी
घागरा आहे की
मग ही काय काय छान दिसत.
आता लय दुपल्या.
दिसतंय की.
बघ.
समृद्धी समृद्धी हातात पाहिजे कसं कसं काय मंडळी.
नारकुंड्र इंडाप्प इंद्र.
हे खरं.
आणि मग खोटं कुठलंय, खोटं कुठलंय? या बरं बाहेर जरा.
बघ, काशी गेली होती का केरळला जाऊन अशी आलती का?
नाही अगं, आम्हाला केरळच माहित नव्हतं कुठे ती.
पण तू गेलती का केरळला?
नव्हती गेली अहो.
अगं ते दिसत नाही पांढरं.
दिसतंय अहो. आज सुट्टीचा वार आहे मैत्रिणींनो, आज रविवार आहे. तर तुम्हाला वाटत असेल की आका पोरीला काम लावती.
पुरेपूर फायदा घेतला पाहिजे त्याचा. मी पण येऊ.
मी काम नाही लावत अहो, ही काम कर घरात लावती म्हणून मी हिला काम लावते. सकाळपासून नटती आहे इळानी माळ.
एकदाच नटली आहे, व्हिडिओ काढत बसली.
ओ तुम्हाला बघायचंय का? सारखं दाखवू का? परवा दिवशीच नटली होती. मला म्हणली मला दाखवायचं नाही, घरी सुट्टी असली. केस बघा. हा मग
तुम्ही फक्त केस बघा, एवढे केस
इंस्टाग्रामवर काढू का माझ्या एक व्हिडिओ मैत्रिणींना? काढू का ग? आता कशी आली लाईनीवरती? त्या दिवशी मला म्हणली व्हिडिओ नाही काढायचा माझा.
तेव्हा काढायचं. थांब थांब, काहीतरी झालं त्या दिवशी.
काय नव्हतं झालं, ह्या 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 ब्लाऊजवरचा जागा घातला होता तिने.
हा मग तेव्हा मी नटलेली नव्हती, ती फक्त ड्रेस घातला होता आणि मग ती दाखवत होती.
मग आज मी तुम्हाला सांगते, मेकअप करून करून बोर झाली, पण मी काय अजिबात फोर नाही झाली. मी आलीच नाही बाहेर म्हणलं
माझा फोन आहे, माझ्या फोनमध्ये फोटो येतात, माझ्या फोनमध्ये व्हिडिओ येतो ना.
नाही. पण तुला एवढी तिथं नाहीत ना बघत.
पण ते माझा फोन आहे ना,
इंस्टाग्रामवरती किती आहे ती माझी बघा, सदुसष्ट हजार फॉलोअर्स आहेत. हा <laughs> आता अजून बी वाढते ना माझी दोन चार हजार.
अपना टाइम आहे.
दिदीचं दिदीचं बघितलं की आता एक मस्तपैकी इंस्टाग्रामवरती एवढा सॉलिड व्हिडिओ काढते ना मैत्रिणींनो. मी चाललेले आहे, आता वाजलेले आहे चार.
मी पण येऊ.
नाही, मी एकटीच जाणार आहे. आता मी लई हिंडणार आहे. आता लई हिंडणार आहे म्हणजे माझे ब्लाऊज शिवाय टाकले ते आणायच्या इथं.
अगं मला बोलवलं होतं ना डॉक्टरनी, मला बोलवलं होतं ना, मला बोलवलं होतं ना डॉक्टरनी.
फोन आला तोपर्यंत. प्लकिंग करायचंय मला.
माझ्या
बांगड्या नाही त्या, पार कलर गेला ह्या बांगड्यांचा. हो का, पांढऱ्या शिपत पडल्या त्या. व्हायचं आणते ना आता. गळ्यातलं तर नाही एवढंच आहे मला, दुसरं आहे पण त्याला मनी नाहीत ओवलेलं. मस्त मला मोठं गळ्यातलं घेऊन येईन, पण ही मोठं गळ्यातलं <laughs> हा
बंद पडायचं व्हिडिओ. खायला काय आणशील मला?
खेंगाट.